मित्रांनो, गुन्हा घडल्यानंतर तपास पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी साधारणपणे अनेक दिवस, आठवडे लागतात. मात्र भातकुली पोलिसांनी आपल्या तत्परतेचा व कर्तव्य दक्षतेचा ठसा उमटवत अवघ्या 13 तासात तपास पूर्ण करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. या कामगिरीमुळे केवळ जिल्ह्यातच नव्हे तर लोकांच्या मनातही भातकुली पोलिसांविषयी अभिमानाची भावना निर्माण झाली आहे. मित्रांनो, 2 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 9:30 वाजता भातकुली बस स्टॉप चौकात झालेल्या मारहाणीच्या घटनेत फिर्यादी आशिष संजय तवकार, वय वर्ष 24, राहणार भातकुली यांनी दिलेल्या रिपोर्टवरून गुन्हा क्रमांक 202/25, भारतीय न्याय संहिता कलम 118(1), 352, 351(2) अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला होता. मित्रांनो, या प्रकरणातील आरोपी राहुल अरुणराव मिसाळ, वय वर्ष 32, राहणार जैन मंदिराजवळ भातकुली याला पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतले. दोन पंचांच्या उपस्थितीत चौकशी करून आरोपीकडून मारहाणीमध्ये वापरलेले लाकडी हत्यार जप्त करण्यात आले. प्रत्यक्षदर्शींची बयाने नोंदवून पंचनामा, वैद्यकीय तपासणी व पुरावे संकलित करण्यात आले. मित्रांनो, यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या देखरेखीखाली तपासाची संपूर्ण स्क्रुटनी करून केवळ 13 तासात दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आले. मित्रांनो, ही कार्यवाही पोलीस हवालदार प्रशांत रामखिलावन यादव यांनी केली असून त्यांच्या जलद व अचूक तपासामुळे हा गुन्हा नोंद करण्यात आला. मित्रांनो, भातकुली पोलीस स्टेशनच्या या तत्काळ, पारदर्शक आणि परिणामकारक कार्यवाहीमुळे नागरिकांनी पोलिसांविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. लोकांनी सांगितले की भातकुली पोलिसांनी गुन्हेगारांना कायद्याचा धडा शिकवून दाखवून दिले की जनतेच्या सुरक्षिततेसाठी त्यांचे पोलीस ठाम आहेत. अशा पोलिसांचा आम्हाला अभिमान आहे. मित्रांनो, भातकुली पोलीस स्टेशनची ही कामगिरी स्थानिकांसाठी गौरवाचा क्षण ठरत असून जिल्ह्यातील पोलीस व्यवस्थेला अधिक मजबूत व विश्वासार्ह बनवत आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.